नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल RankUp M P S सीवर. तर हा आपल्या स्टेट बोर्ड सिरीजचा दहावा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत प्राचीन भारतातील साहित्य आणि भाषा. तर हा आपला सहावीचा इतिहास चालू आहे आणि दोन लेक्चरमध्ये हा इतिहास संपेल आपला सहावीचा आणि यानंतर आपण अकरावीचा इतिहास स्टार्ट करणार आहोत. तर अकरावीचा इतिहास आणि सहावीचा इतिहास हा एकमेकांशी रिलेटेड आहे आणि त्याचमुळे आपण हा इतिहास एका सिरीजमध्ये घेणार आहोत आणि कनेक्टेड वेने घेणार आहोत, जेणेकरून दोन्ही जे स्टेट बोर्डचे पुस्तकं आहेत तुमचे ते एकसाथ शिकवून होतील आणि तुमचं जे प्राचीन इतिहास आहे ते स्टेट बोर्डामधलं पूर्ण कवर होऊन जाईल. तर त्यामुळे आपण हे से दोघं अकरावी आणि सहावी एकमेकांनंतर एक घेणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्ही या सिरीजशी जोडलेले जाल आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन केला नसेल तर टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करा, तिथे आपण डेली करंट अफेअर, नोट्स आणि डेली भरतीचे अपडेट्स देखील टाकत असतो, तर तिथे देखील तुम्हाला फायदा होईल. तर चला सुरू करूया. आता आपण बघूया काही महत्त्वाच्या साहित्यांबद्दल. तर भारताच्या सांस्कृतिक इतिहासात काही ग्रंथ असे आहेत जे केवळ साहित्य नाहीत तर त्या काळाचा श्वास जणू कागदावरच उतरलेला आहे. तर तामिळ भाषेतलं संगम साहित्य हे एक त्याचं जिवंत उदाहरण आहे. विद्वान साहित्यिकांच्या सभांमध्ये संकलित झालेलं हे साहित्य आजही तामिळ भाषेचा अभिमान मानलं जातं. सिल्लप्पाधिकारम आणि मणिमेखलाई ही त्यातील प्रसिद्ध महाकाव्य आहेत. दक्षिणेकडील राजकीय आणि सामाजिक जीवनाचं जिवंत चित्र आपल्या डोळ्यासमोरच हे महाकाव्य उभं करतात. दुसरीकडे संस्कृत व्याकरणाचं जगही तितकंच संपन्न होतं. पाणिनीने रचलेले अष्टाध्यायी हा केवळ व्याकरणाची नियमपुस्तिका नव्हती तर भाषेचा विज्ञानाचा पाया मानली जाते. आणि पतंजलीचं महाभाष्य, ज्यात पाणिनींच्या सूत्रांचं सखोल स्पष्टीकरण आहे, ते त्या काळाच्या विद्वत्तेचा सर्वोच्च नमुना मानला जातो. आता आपण बघूया धार्मिक साहित्याबद्दल. भारतीय संस्कृतीचा पाया केवळ राजे रजवाड्यांनी घातलेला नाही तर विचारांच्या आणि अध्यात्माचा समृद्ध परंपरेनेही तो मजबूत झालेला आहे. तर जैन परंपरेतले आगमग्रंथ, जे वर्तमान महावीरांच्या उपदेशांचे प्राकृत भाषेतलं जिवंत संकलन आहे, जैन धर्मांच्या तत्त्वज्ञानाचा मूलाधार हे मानले जातात. त्यानंतर बौद्ध परंपरेत त्रिपिटक हे ज्ञानाचे तीन खजिने म्हणून ओळखले जातात. सुत्तपिटक म्हणजे बुद्धांचे उपदेश आहे. विनयपिटक भिक्खू आणि भिक्खुनींसाठी आचारसंहिता सांगतात, तर अभिमा अभिधम्म पिटक बौद्ध धर्माचा गहन तत्त्वज्ञानाचा हे अभ्यास घडवतात. आणि हिंदू परंपरेत भगवद्गीता महाभारताचा हा अमर भाग, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन सारख्या संदेशांनी आजही जीवनाचा एक मार्गदर्शक उपाय ठरतात. यांचा विचारांचा गूढता आणि गाभा आठव्या शतकातील महान तत्त्वज्ञ आद्य शंकराचार्यांनी उलगडून सांगितलेला आहे. त्यांनी उपनिषदे उपनिषदे ब्रह्मसूत्रे आणि भगवद्गीता यांवर भाष्य लिहून भारतीय अध्यात्माला नवी ऊर्जा दिलेली आहे.
आता बघूयात महाकाव्य आणि नाटकांबद्दल. भारतीय संस्कृतीच्या साहित्य संपदेत महाकाव्ये, नाटके आणि कथांचे एक अप्रतिम विश्व दडलेले आहे. आता बघूया आर्ष महाकाव्यांबद्दल. रामायण आणि महाभारत हे फक्त कथा नाहीत, तर पिढ्यानपिढ्या मार्गदर्शन करणारे जीवनाचे धडे आहेत. वाल्मिकी ऋषींनी रचलेले रामायण हे आदर्शाचा वारसा जपतात, तर व्यास ऋषींचे महाभारत मानवी स्वभाव, संघर्ष आणि धर्म यांची सखोल मांडणी करतात. अभिजात साहित्यात कालिदास या कविराजाने रघुवंश आणि कुमारसंभव यासारखी अद्वितीय काव्यरचना केली, तर अभिज्ञान शाकुंतल हे नाटक आजही जगभर गाजतं. भारवीचे किरातार्जुनीय, माघचे शिशुपालवध आणि भासचे स्वप्नवासदत्त हे सर्व त्या युगातील भाषाशैलीची उंची दाखवतात. कथासाहित्यातही भारत समृद्ध होता. गुणाढ्यांची पैशांची भाषेची भाषेतली बृहत्कथा, विष्णुशर्माची पंचतंत्र ही नीतिकथा आणि बौद्ध धर्मातील जातककथा सर्वच लोकजीवनातील नैतिकता, बुद्धिमत्ता आणि संस्कारांना स्पर्श करणाऱ्या आहेत. हे साहित्य फक्त वाचण्यासाठी नव्हे, तर विचारांना चालना देण्यासाठी देखील आहेत आणि जीवन जगण्याची दिशा दाखवण्यासाठीही अत्यंत उपयुक्त मानलं जायचं आणि मानलं जातं. आता बघूया आपण त्या काळील विज्ञानाबद्दल. तर भारताचा इतिहास केवळ राजे महाराजांचा नाही, तर तत्त्वज्ञान, विज्ञान, गणित, वैद्यकशास्त्र यांचा देखील आहे. तर आयुर्वेदात Charaka आंनी चरकसंहिता लिहिली, यांना चरकसंहितेचे जनक मानले जातं. त्यानंतर शल्यचिकित्सेचे जनक म्हणजे Sushruta, यांनी Sushruta संहिता लिहून त्या काळी मोठी कामगिरी केली आणि ते याचे भाषांतर जे आहे ते अरबी भाषेत देखील झाले आणि त्यातून जगभर शल्यचिकित्सेचे ज्ञान पसरले. रसायनशास्त्रात नागार्जुनाचे रसरत्नाकर धातू आणि रसायनांच्या अभ्यासाला एक नवं वळण देणारं होतं. गणित आणि खगोलशास्त्रातलाही भारत आघाडीवर होता. Aryabhata आंनी आर्यभटीय मध्ये पृथ्वी स्वतः फिरते आणि सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते हे सांगून खगोलशास्त्राचे दालनच बदलून टाकले. आणि वराह मिहि मिहिरांनी पंचसिद्धांतिका मध्ये भारतीय, ग्रीक आणि रोमन खगोलशास्त्रीय सिद्धांत एकत्र करून ज्ञानाचा सेतू बांधलेला आहे. आणि यापेक्षा हजारो वर्षांपूर्वी कणादांनी वैशेषिक दर्शन म्हणजे अणु परमाणूंची कल्पना मांडली, जिच्यावर आधुनिक विज्ञान आज उभे आहे. आता बघूया भारतातील लोकजीवन. तर प्राचीन भारतातील लोकजीवन म्हणजे केवळ राजवाडे आणि युद्ध नाही, तर ते म्हणजे गजबजलेली बाजारपेठ, सुगंध मसाल्यांनी भरलेल्या गल्ल्या आणि कौशल्यपूर्ण कारागिरांचे हात. तर देशांतर्गत तसेच परदेशी व्यापारामुळे भारत समृद्ध झाला होता. मसाले, वस्त्रे, हिरे, मोती यांची देवाणघेवाण होत होती. कारागीर आणि व्यापाऱ्यांना श्रेणी म्हणजे संघटना होत्या, ज्या आपल्या व्यवसायांचे नियम ठरवत आणि परस्परांना मदत करत. कुशाणांच्या काळात भारताच्या कपडे शिवण्याची पद्धत आली आणि त्यामुळे पारंपरिक वस्त्रशैलींना नवा आकार मिळाला. ही होती एक अशी संस्कृती जिथे व्यापार, कला आणि दैनंदिन जीवन एकमेकांना पूरक होते.
आता बघूया त्या काळील शिक्षणाचे केंद्रांबद्दल आणि स्थापत्याबद्दल. तर आजच्या पाकिस्तान भूमीत इसवी सन पूर्व सहाव्या शतकात उभं राहिलेलं एक ज्ञानाचं मंदिर म्हणजे Takhshashila विद्यापीठ. हे केवळ शिक्षण संस्था नव्हतं, तर विद्वान, विचारवंत आणि शोधकांचं जागतिक केंद्र होतं. चंद्रगुप्त मौर्यांपासून पाणिनीपर्यंत आणि वैद्यकाचार्य Charaka पर्यंत असं कितीतरी महान व्यक्तिमत्व इथून घडून निघालं. इथे वैद्यकीय वाङ्मय, बौद्ध तत्त्वज्ञान आणि अर्थशास्त्र यांचा अभ्यास होत होता आणि हे ज्ञान फक्त पुस्तकात नाही तर जीवनशैलीत ही देखील रुजलेलं होतं. Takhshashila म्हणजे भारतीय प्रज्ञेचं एक जिवंत प्रतीक होतं. पुढे आहे नालंदा विद्यापीठ. आजच्या बिहारमधील पाटणाजवळ ज्ञानाची एक अप्रतिम नगरी उभी राहिली होती, तिचं नाव होतं नालंदा विद्यापीठ. येथे देशोदेशातील विद्यार्थी येत असत आणि सम्राट हर्षवर्धनाने स्वतः उदार देणग्या देऊन याचा विकास घडवला होता. चीनी प्रवासी युआन शॉंग येथे तब्बल दोन वर्षे राहिला आणि जगाला या विद्यापीठाचा वैभवाची साक्ष दिली. पण नालंदाचं तेज एकटं नव्हतं. वाराणसी, जिथे वेद, जैन आणि बौद्ध परंपरांचा, तत्त्वज्ञानांचा हा अभ्यास केला जायचा. वलभी गुजरातमधील, जिथे जैन आणि बौद्ध शिक्षणाचा प्रसार व्हायचा. विक्रमशिला विद्यापीठ भागलपूरजवळ धर्मपाल राजाने स्थापन केलेले ध्यान आणि तत्त्वज्ञानाचं हे मुख्य केंद्र होतं. आणि कांची तामिळनाडूमधील पल्लवांच्या काळात उजळलेलं हे ज्ञानपीठ होतं. हे केंद्र म्हणजे प्राचीन भारतातील जिवंत शिक्षणाचे केंद्र होते. आता बघूया कला आणि त्या काळील स्थापत्याबद्दल. प्रथम नजरेत भरतात ते म्हणजे सम्राट अशोकाचे दगडी स्तंभ. ते म्हणजे घट्ट, उंच आणि इतिहासांच्या पानावर अमीट छाप सोडणारे होते. त्यानंतर भारतात आपण बघतो प्राचीन लेण्या असतात. त्यानंतर स्तूप म्हणजे सांचीचं शांत स्तूप, उदयगिरी आणि खंडगिरीच्या गुहा, कार्ले आणि नाशिकच्या व्यापारी मार्गांवरील लेणी आणि अजिंठा वेरूळची चित्रमय भित्तिचित्र ही आजही रंग आणि भावनेने जिवंत आहेत. यानंतर येतात मंदिरे, जिथे चालुक्य आणि पल्लव राजवटीने दगडात कविता कोरली. त्यानंतर महाबलीपुरमच्या मंदिरे जणू समुद्राशी संवाद साधत उभी आहेत. आणि मग धातुशास्त्रात एक चमत्कारिक उदाहरण म्हणजे दिल्लीजवळील मेहरोलीचा लोहस्तंभ. हा गुप्तकाळात तयार झालेला हा स्तंभ आहे. शतकानुशतके हा पावसाला, वाऱ्याला आणि इतरांना झुंज देत आहे, तरीही हा न गंजता तेथे उभा आहे. तर हे होतं त्या काळचं स्थापत्य आणि कला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय maharashtra.